I News.
Ajmer Saundane येथील एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये नवीन वर्षाचा प्रवेशोत्सव व पालक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुरेश देवरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे उपस्थित होते. आयुक्त आदिवासी विकास विभाग यांच्या निर्देशानुसार एकलव्य शाळेमध्ये शाला प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अजमेर सौंदाणे स्थित एकलव्य शाळा ही सीबीएसई माध्यमाची असून दरवर्षी प्रवेशपूर्व परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना इयत्ता सहावीत प्रवेश दिला जातो. नवीन शैक्षणिक वर्ष हे एक एप्रिल रोजी सुरू होते. यावेळी नवीन वर्गात प्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या जल्लोषात व उत्साहाने करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परिसरामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पाठ्यपुस्तके व गणवेश वितरित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सोनवणे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उत्कर्षाचे साधन म्हणून एकलव्य शाळांकडे पाहिले जाते. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणे ही काळाची गरज आहे. दर्जेदार शिक्षणामधून आदिवासी विद्यार्थ्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यास या शाळांची नक्कीच मदत होईल. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राचार्य सुरेश देवरे म्हणाले की या निवासी शाळेमधून विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच विविध सहशालेय, सांस्कृतिक व क्रीडा उपक्रमांचे आयोजन केले जाते. यातून विद्यार्थ्यांचे सामाजिक अभिसरण घडते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पालकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. विचार मंचावर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विशाल सोनवणे, सभासद निवृत्ती गायकवाड, अधीक्षक नारायण चौधरी, विनायक बोरसे, अधीक्षिका संगीता मोरे, राजू किसन गोळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश गायसमुद्रे यांनी केले. सूत्रसंचालन प्रमोदगीर गोसावी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अभय भांगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संतोष जगताप, डॉक्टर वैशाली ताठे, सारिका घाडगे, अख्तर पठाण, प्रशांत आहेर, शीतल जाधव, शिवशंकर कोंडागोरला, टारसिंग, मयुरी राजूरकर, स्नेहल कोल्हे, स्वप्नील सुरवसे, आनंद दहीकर, सुरेश पवार, पारुल मेस, धवल मेश्राम, हर्षदा महाले, तृप्ती निकम, विकास पवार, रोहित पवार, रवींद्र बोराडे, कल्याणसिंग पवार आदींनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेच्या प्रवेशद्वारावर प्राचार्य देवरे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी बनवलेले सेल्फी केंद्र आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. पालक व विद्यार्थी या सेल्फी केंद्रात उत्साहाने फोटो काढत होते.
I News.